महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महानगर सफाई कर्मचारी संघातर्फे K D M C मुख्यालयाबाहेर बॅनर. महानगर सफाई कामगार संघातर्फे कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयाबाहेर कामगारांना न्याय देण्यासाठी कामगार नेते लवकर बरे व्हा अशा आशयाचा बॅनर आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास लावण्यात आला. या बॅनरवर भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारात जखमी झालेल्या शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, पदाधिकारी राहुल पाटील यांचे फोटो लावण्यात आले. याच बॅनरवर दोघांचाही कामगार नेते असा उल्लेख करत कामगार नेते लवकर बरे व्हा, कामगारांना न्याय देण्यासाठी अशा आशयाचा मजकूर लिहिण्यात आला आहे. या बॅनरवर महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यामुळे सफाई कामगारांना पगारवाढ तसेच वैद्यकीय सुविधा, सत्तावीस गावातील सर्व कर्मचाऱ्यांना पगार व थकबाकी मिळाल्याचे देखील नमूद करण्यात आले आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.